आपल्यामुळे त्रास होणार नाही. आपले मीडिया बांधव आपल्या सर्व बातम्या सर्व महाराष्ट्रापर्यंत, देशापर्यंत, जगापर्यंत पोहोचवत आहेत आणि आपण त्यांना तिकडून योग्य देत आहोत. हे चटके देत आहोत. गरम नाही करायचं. मनोज दादा जरांगे पाटलांनी आपल्यावर विश्वास टाकलेला आहे, आपला शब्द घेतलेला आहे, तो शब्द खरा करायचा आहे. आपण आता जिंकायचा ओबीसी मधून आरक्षणाचा.
ताटात येणारं अन्नधान्य हा या देशातला, महाराष्ट्रातला शेतकरी पिकवतो. आज शेतकऱ्यांच्या पाच ते दहा आत्महत्या होतात, तरी या राज्यकर्त्यांना लाजा नाहीत. आणि म्हणूनच हा शेतकरी समाज हा सगळ्या ह्याच्यात एकटवलेला आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या तमाम याला शेतकऱ्याला जात नाही, धर्म नाही. आज माझ्यामध्ये सगळी ही जी मुलं आलेली आहेत त्या हिंदू, ह्या सगळ्यामध्ये शेतकरी तर हिंदू आहेत, मराठा हिंदू आहेत, मग यांचं कडवं हिंदुत्व कुठे गेलं? भावांनो, साळी, माळी, धनगर त्या सगळ्या समाजातली माणसं आज इथं आलेत का? तर आमचा मराठा हा त्यामध्ये प्रगत झाला पाहिजे. तो एका दाण्याचे हजार दाणे करतो, तो सुखी झाला पाहिजे, त्याचा मुलगा डॉक्टर झाला पाहिजे, इंजिनियर झाला पाहिजे, वकील झाला पाहिजे आणि सुखाचे चार दिवस आले पाहिजेत. भगतसिंग, राजगुरू, सुखदेवचं जे स्वातंत्र्य आहे ते स्वातंत्र्य मिळवण्यासाठी योद्धा असणारा आमचा मनोजदादा जरांगे ही लढाई आहे ही.